हाय, आमच्या आसामची गवार खुडायला लावले हे. दुसरा खुडा चालेल, एक खुडा खुडला ना दुसरा खुडा. मग इकडं माणसा पण हा, इकडं माणसा हा गवार खुडत हा. फार उची वाढली गवार, पण त्याला बाजूच नाही. ना इकडं मुलं पण हा, फारच मोठं मुलं झालं हा. आम्हाला तुम्हाला दाखवा. नांगा फार मोठं झालं म्हणजे, पण ते वजेला ते कौलच आहेत ना. इकडं आहे बाई, बाई ना इकडं पण हा आसामची गवार. त्यात नुसतं मक्क लावेल हा. नगा अरच मका हा. थांबा, मी तुम्हाला दाखवा कोणी खुडले आहे ती. दुसरे खुड्याला पक्कीच निघले हे. खुडून ठेवले इथं. अंगा हा ना किती खुडल्या आहेत, बऱ्याच खुडून ठेवल्या आहेत. दुसरी खुड्याला चल. आमची गवार हा खुडून झाले ना. आता ना पिशव्याला भरून ना व्यापाऱ्याला नेऊन द्यायला लागेल. आता व्यापारी येईल रस्त्यावर ना. इकडं माणसा पण हा बसेल हा.
केली खाता
इकडं. बाईने केली आणली, ती बी केली खाता हा. कोणी गाजर खाता हा. हे ना गवार आता पिशवीला भरायला लावले हे. किती किलो आहे अंदाज? बाई टाक. नंगा गवार भरायला लावले हे.
आज फार बुहू निघले आहे, आता फार कुसा आहे ना. थांबा, आम्ही तुम्हाला विहीर दाखवू. आम्ही कुठून नेताव ते पाणी गवारीला. यांना का किती मोटर आहेत, 30च्या आसपास आहेत. अजून तर येतीलच.